थोडी व्हिडिओ पाहिली, पोपट भेगडे ते म्हणाले की कार्यकर्त्यांनी लढलं पाहिजे, आम्ही आमचं स्वबळावरती लढलं पाहिजे, कार्यकर्त्यांनी उभं राहायला पाहिजे. अरे कार्यकर्त्यांनी जर तळेगाव नगर परिषदेमध्ये सर्वसाधारण पुरुष म्हणून जर ज्या वेळेला आरक्षण आलं तर स्वतः लढावं, आपण तळेगावमध्ये कुठेतरी एखाद्या वार्डात लढावं, आपण लढायचं नाही, आपण बिघडवायचं. मग पूर्वी म्हणायचे तुम कप, तुम लढो हम कपडे संभालेंगे, तसं आता तसं नाहीये, तुम लढो हम कॉन्ट्रॅक्ट संभालेंगे. ही भूमिका ज्यांना स्वतःचं अस्तित्व टिकवायचंय किंवा ज्यांना स्वतःची दुकानदारी चालवायची असे काही भारतीय जनता पक्षातले नेते मंडळी सर्वसामान्य भाजपच्या कार्यकर्त्यांना देखील गरम करण्याचं किंवा उचकवण्याचं, भडकवण्याचं काम करतायत. माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे आजही कधी कधी मी त्या विधानसभेच्या निवडणुका पाय भाषण ऐकतो, गाडीत असलं ते मोबाईल, आता हल्ली सगळ्यांना मोबाईल, सोशल मीडिया ऐकतो आपण. ते म्हणाले साहेब मला वाचवा, असं मी म्हणालो, मला वाचवा. आता ते म्हणायला लागले आता मला कुठेतरी बसवा. हा नियतीचा खेळ आहे, हा नियतीचा खेळ आहे. तुम्ही चांगल्या नीतिमत्तेने जर सहा महिन्यापूर्वी असता तर तुमचा देखील भारतीय जनता पक्षाने मोठा सन्मान केला असता. तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये नेत्यांना जाऊन माझ्या विरोधात जे जे काही सांगितलं ते सगळे मला सांगतात, ते मला भेटत असतात. मंगळवार बुधवार मी मुंबईला विधानसभेमध्ये किंवा विधान अधिवेशनामध्ये भेटले की सगळं सांगतात की यांनी काय काय पराक्रम केले, यांनी काय काय तुझे गुण गायले. म्हणून मला तुम्हाला देखील सांगायचंय की माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे आणि पोपट भेगडे म्हणजे भारतीय जनता पार्टी नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये मी तीस वर्ष लहानाचा मोठा झालो. सर्वसामान्य कार्यकर्त्याची भारतीय जनता पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता हा विधानसभेला आपल्या मागे उभा होता. नेते नव्हते मान्य, आणि आजही नेते काही नसतील, कमर्शियल नेते नसतील, परंतु मला एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सहकार्य आला. मला एकच विनंती तुम्हाला करायची, मला तुम्हाला सर्वांना न्याय द्यायचा आहे. मला कुणाला तरी सरपंच करायचंय, कुणाला ग्रामपंचायत सदस्य करायचंय, पंचायत समिती.